नमस्कार रसिक मित्रांनो, <clears throat> आपण जीवनामध्ये अनेक संकटांना सामोरं जात असतो आणि अशा वेळेस कधीकधी जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा अनेकदा आपल्याला आपल्या जवळच्या लोकांची ओळख संकटाच्या काळात खऱ्या अर्थाने होतो. जेव्हा आपण संकटात नसतो त्यावेळेस ही ओळख आपल्याला होत नाही, कारण त्यावेळेस परीक्षा घेण्याची ती वेळ नसते. परंतु जेव्हा आपल्यावर परीक्षेची वेळ येते त्यावेळेस मात्र आपले जवळचे जे लोक असतात त्यांची परीक्षा आपण यावेळेस घेऊ शकतो. आणि त्या अर्थाची कविता मी आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं नाव आहे पांघरले वेड थोडे. पांघरले वेड थोडे आणि जगाकडे पाहू लागलो. पांघरले वेड थोडे आणि जगाकडे पाहू लागलो. मुखवटे गळून पडताना त्यांचे, मुखवटे गळून पडताना त्यांचे कौतुकाने पाहू लागलो. मुखवटे गळून पडताना त्यांचे कौतुकाने पाहू लागलो. मी मलाच थोडे थोडे आता कुठे कळू लागलो. मी मलाच आता थोडे थोडे कळू लागलो. मी मलाच थोडे थोडे आता कुठे कळू लागलो. मी आता माझ्या वेडेपणावर, मी आता माझ्या वेडेपणावर मन मोकळे हसू लागलो. मी आता माझ्या वेडेपणावर मन मोकळे हसू लागलो. मूल्य माझे, मूल्य माझे मी जगाच्या नजरेत आता पाहू लागलो. मूल्य माझे मी जगाच्या नजरेत पाहू लागलो. कोण सगे अन कोण सोयरे, कोण सगे अन कोण सोयरे, कोण कोण आप्त माझे. मोजदाद त्यांची पुन्हा एकदा करू लागलो. मोजदाद त्यांची पुन्हा एकदा करू लागलो. भ्रम होते भलतेच काही, भ्रम होते भलतेच काही, त्यांचे अर्थ समजू लागलो. अर्थ त्यांचे समजू लागलो. जीवनाचे मोल माझे कुठे मी आता उमगू लागलो. जीवनाचे मोल माझे मी आता कुठे उमगू लागलो. धन्यवाद.